Hi, happy new year.
Happy new year आणि नवीन वर्षाच्या तुम्हा सगळ्यांना खूप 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 मनापासून शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा. दोन हजार चोवीस मध्ये तुमच्या सगळ्या इच्छा, आकांक्षा, स्वप्न पूर्ण होत ही सद्गुरूचरणी प्रार्थना.
पूर्ण होऊ दे. तुमच्याबरोबर आमच्या आमची पण इच्छा पूर्ण होऊ दे, सगळ्यांच्या इच्छा पूर्ण होऊ दे आणि हे वर्ष सगळ्यांना भरभराटीचं जाऊ दे ही समर्थांचरणी प्रार्थना.
सगळ्यांची इच्छा सगळ्या पूर्ण होते. तर आज आहे वर्षाचा पहिला दिवस आणि काहीतरी गोड पदार्थ बनणार आहे नाश्त्याला.
मी बनवणार आहे गुलगुले.
ते आपल्या मनोरला दुकानामध्ये वगैरे असतं, ते हॉटेलमध्ये ती रंजिता गोड बोरं बोलते त्याला, गोड बोरं.
हां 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 तेच तेच. हां, मी गुलगुले सांगते.
हा,
तर चला या.
जसं ऐक ना, जसं तू म्हणजे मामाकडे बनवतात ना तसंच दाखव, ठीक आहे?
तसंच तसंच काहीच फरक नाही करत, माझ्या पद्धतीनेच मी बनवते.
चल,
चला या.
हा, काय काय आहे?
हे बघा, हे आहे गव्हाचं पीठ. एवढी वाटी भरून मी घेतले, त्याला एवढंच गूळ घेतले, हे गूळ आहे.
हम्म,
वेलची पावडर एक च हे चमचाभर घेतलं आहे. बडीशेप आणि खसखस हे मला खलबत्त्यात कुटून घ्यायचं आहे. आणि हा इनो आहे, इनो घेणार आहे. थोडंसं चवीपुरतं मीठ घेणार आहे आणि आपलं पाणी बस.
बस, चल स्टार्ट करूया.
चला हो, गव्हाचं पीठ.
सगळ्यात पहिलं
आता याच्यात आपल्याला पाणी टाकायचं आहे. ह्याला लागणारं तेवढंच पाणी घ्यायचं आहे. आता हे आपल्याला असं वि विरघळत ठेवायचं आहे. हे लगेच विरघळणार.
साखर पण टाकू शकतो ना?
हो, पण गुलगुले गुळाचेच असतात ना, साखरेचे पण करू शकतात, असं काही नाही.
आणि तुमच्या इथे जर करत असेल गुलगुले ना, तर तुम्ही काही चेंजेस असतील तर सांगा कमेंट करून. काय वेगळ्या पद्धतीने करत असाल तर आईपेक्षा नक्की सांगा,
हो, आता हे आपण असंच विरघळायला ठेवूया.
ठीक आहे.
आता आपण या पिठात ना थोडंसं मीठ टाकूया. मिठाने चव वाढते की नाही. वेलची पावडर एक चमचाभर घेतले. इनो आणि ह्याच्यात आपल्याला खसखस आणि बडीशेप जरा कुटून घ्यायची, बारीक करायची. हे बघा, खसखस आणि बडीशेप अशी जरा बारीक करून घ्यायची आहे. आता आपल्याला हे मिक्स चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. इनो टाकलं आहे ना त्याच्यात, व्यवस्थित मिक्स करायचं.
आता आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे. आता आपण हे गाळलेलं पाणी आहे ना, आपल्याला त्या ह्याच्यात टाकायचं आहे आणि मळायचं आहे. जसं लागेल तसंच थोडं थोडं घ्यायचं. आपण भज्यांना कसं कालवतो तसंच कालवायचं. आता हे पीठ आपल्याला पाच मिनटं ठेवून द्यायचं आहे आणि पाच मिनटात बनवूया.
काही दिवसांपूर्वी ना छेडाभाऊ आले होते पालघरला. आपल्या जतीन छेडाचे सबस्क्रायबर आहेत, खूप जुने सबस्क्रायबर आहेत. त्यांच्या काही कामासाठी आले होते. तर अनायसे त्या दिवशी वाढदिवस होता त्यांचा आणि जसं आम्हाला कळलं तसं केक वगैरे मागवला. तर आईचं हे पीठ होईपर्यंत पाच मिनटं तुम्ही तो पोर्शन बघून घ्या. छेडाभाऊंचा बर्थडे आम्ही साजरा कसा सेलिब्रेट केला आणि मग परत आपण इथेच भेटूया.
हो.
पटकन बघा, पटकन भेटूया. हाय फॅमिली, आज आहे आमच्या छेडाभाईंचा birthday.
Hi,
Happy birthday.
thank you thank you thank you thank you सबके लिए.
Happy birthday, happy birthday.
आणि काही कामानिमित्त छेडाभाऊ आले होते आणि नेमका त्यांचा बर्थडे पण आहे, तर म्हटलं केक कापूया आणि सेलिब्रेट करूया.
केक आणलाय रोहनने आज मस्त. आज सेलिब्रेट करूया छोटीशी पार्टी आज.
आणि जेवण झालेलं आहे.
हो, जेवून झालं मस्त, डाळ भात खाल्ली, ती खाल्ली बटाट्याची, खूप भारी डाळ.
हे आमचे काय आमचे
एकदा याच तुम्ही जेवायला.
हा नाही नाही ते जेवायला ठीक आहे, पण काय शाकाहारी तुम्ही आता, त्यामुळे आम्ही काही सोय खास करू शकत नाही.
मी शाकाहारी आहे ना, नॉनव्हेज नाही खात म्हणून.
आमच्याकडे आले कसं मासे
मांस आहे हा ये.
जेवले ना मोठी गोष्ट आहे.
आणि केक आणलेला आहे खास.
हा बघा केक बघा,
खूप छान आहे.
हॅपी बर्थडे जय जतीन भाऊ.
हे बघा
कुठला फ्लेवर नवलेश?
मिक्स फ्रूट आहे.
मिक्स फ्रूट आहे.
मिक्स फ्रूट आहे. तर आता केक कापून आपण बर्थडे सेलिब्रेट करूया.
Thanks for crazy foodie Ranjita.
Team team
चला कापूया केक.
चला.
कापूया कापूया. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday Jatin भाऊ.
Happy birthday.
घ्या घ्या तुम्ही घ्या.
असं नाही नाही, बर्थडे कोणाचा आहे?
पुरा खाना.
नवलेश आणि माझ्याकडून एक केक.
बाईट. हां,
केकच झालं ना आपण.
Thank you.
दोन बाय.
अख्खा.
अख्खा अख्खा अख्खा. Thank you.
हो, that's good. एक सरप्राईज अजून बाकी आहे छेड़ा भाऊ, हमारे तरफ से
अरे बापरे.
काय?
Best friend forever.
अजून एक आहे.
Best friends forever.
हा छेड़ा भाऊ, अजून एक कापा
वा, चलो काढो.
Thank you Rahul साहेब,
कापा कापा
बहुत बहुत thank you
Ranjita, Sunil, Pratik नाही आहेत.
सगळ्यांकडून.
सगळ्यांना. Thank you.
बार बार
बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू.
<laughs> परत
Happy birthday to you, happy birthday to you.
Thank you, thank you, thank you, thank you all of us.
Chheda भाऊ, रुको रुको रुको, मैं भी मैं भी हाँ सब
अरे बस, इतना बड़ा नहीं.
प्यार वाला बाईट, प्यार वाला बाईट.
प्यार वाला भाई.
अरे बाप रे, ये देख, थोड़ा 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 थोड़ा.
चलो फटाफट चलो.
छेड़ा भाई, प्यार, प्रेम, प्रेम.
हाँ हाँ आगे.
अजून आहे बाकी, केक झाला और कुछ खाने के लिए भी लाए हम लोग.
अजून आहे, अजून आहे. बाय
नवलेश आण जरा गरम गरम.
बाय बाय.
सुनील वांगा आपके लिए.
हाँ, आपके लिए.
सुनील वांगा को मिस कर रहे क्या?
<laughs> वांगा को पहिला देना चाहिए.
ताईला पण,
ओवीला,
ओवीला पण, प्रथाला,
ओवीला, प्रथाला,
प्रथाला.
कल्याणी, प्रतीक,
कल्याणीला आणि प्रतीक. आज कल्याणी आणि प्रथा नाही आहे, मामाकडे गेली आहे.
हा,
प्रतीक पण काहीतरी कामासाठी बाहेर गेलाय.
सगळे बाहेर गेले.
Thank you सगळ्यांना.
<laughs>
Crazy Foodie team all samosa, this is for you.
पहिला समोसा तुम्हाला. नाही नाही, पहिला तुम्ही, तुम्ही बर्थडे बॉय.
बर्थडे आहे त्यांचा, तो आपल्याला माहीत तरी पडलं ना. बरं
अचानक झालं. लास्ट एकोणतीसला आम्ही इकडे भेटलेलो, आरसीटीला भेटलेलो.
हा, घाटकोपरला भेटलो होतो ना आपण. एक वर्ष झालं आपल्या भेटीला.
वर्ष आला.
बस एक वर्षामध्ये,
दुसऱ्या दिवशी माझा बर्थडे होता त्या दिवशी.
एक वर्षाची ओळख.
शाम को और सेलिब्रेट करेंगे छेड़ा भाई के साथ.
शाम को सेलिब्रेट. <laughs> नवले स्पेशल करणार सेलिब्रेट. चीअर्स छेडा भाऊ के नाम.
यस,
पाल पालघरला आवडायला लागलाय.
त्यांना पालघरला आवडायला लागले.
शांत एकदम पालघर तुमचं ना, खरं शांत आहे. मला तसंच वातावरण वाटतं. एक मुंबईला बाबा मी हैराण होत होता, माहिती आहे काय.
सेफ राहा पालघरला आता.
तुमच्या इथे डोंबिवलीला गर्दी असते का?
अरे
ट्रॅफिक
खूप ना,
कंटाळा येतो मला. मी सांगतो ना, मी गाडी ठेवतो भाऊजीच्या दुकानावर, मी संध्याकाळी निघतो तेव्हा आणि चालत फिरतो.
तेच सगळ्यात भारी.
पल्ली वेस्टला जातो, डोंबिवली वेस्टला जातो, पालघर रोडला जातो, चार पाच ठिकाण.
तरी पण गाड्याचा आवाज हे सगळं येतच असेल ना.
अरे हिसाब के बाहर तुम्हाला जर खुश नाही आहे आमच्या तुम्ही तुम्ही दोन दिवस नाही
आपल्या इकडे पण काय आवाज नाही आहे इकडे.
नऊ वाजता पालघर शांत होऊन जाते.
राहू शकत, म्हणजे दोन दिवस नाही राहू शकत तुम्ही. शंभर टक्के, शंभर टक्के.
हा ना,
चला बाय बाय.
गुड डे, काम करो. चलो बाय. चलो आई येतो, चलो.
या.
नवलेश सोडेल तुम्हाला स्टेशनला.
Yes yes, thank you.
हां, Okay bye.
चला या पुन्हा.
या पक्का.
हां,
तर मंडळी, आवडला छेडाभाऊंचा बर्थडे. जतीन भाऊंना ना वाढदिवसाच्या बिलेटेड विश करायला विसरू नका, कारण आता सबस्क्रायबर होते, आता फॅमिली मेंबर झाले, सगळेच तुम्ही फॅमिली मेंबर आहेत आपले. आणि इथे आईचं पण पीठ झालेलं आहे. चला आई, आता काय करायचं?
आता तेल तापलंय, आता आपण वडे सोडूया.
ओके, अच्छा, बॉल करायचा.
गव्हाचं पीठ जरा हाताला चिकट आहे, त्यामुळे हळूवारपणे टाकत जा.
एक नंबर का तोच लुक आलाय जो हॉटेलमध्ये दिसतो ना मनोरच्या.
हो
पहिल्यावाला करपले का थोडे?
हो हो.
तेल जास्त गरम झालं वाटतं.
आता बारीक करायचा ना गॅस.
हे काय खास रेसिपी वगैरे असं शूट नाही होत आहे. नाश्त्याला आमच्या सकाळी बनतंय ना, तेच मी तुम्हाला दाखवतोय. नवीन वर्षाची सुरुवात गोड खाऊन.
हो, आता मी गॅस बारीक केलाय.
आज आमच्या सगळ्या स्टाफला सुट्टी आहे, काल आणि आज दोन दिवस. काल थर्टी फर्स्ट केली असेल ना सगळ्यांनी, म्हटलं सगळ्यांनी आराम करा.
मंजू इकडे ये.
Happy new year.
Happy new year तुम्हाला सर्वांना.
हे बघ, आपल्या मनोरला निघतात ते.
बाय. हा, हो, सेम तसंच दिसतात ना.
मी पण आमच्या आईकडे पण करतात.
हो हो.
हे बघ, खाऊन बघ ना,
खाऊन बघा जरा, टेस्ट बघा सकाळचा नाश्ता.
गरम गरम.
गरमच आहेत ना. आहे, वाफ निघते.
खूप छान.
खरं
मनोरच्या त्या याच्या गुलगुलेपेक्षा हा छान लागला.
काय बोलते.
हो.
तू पण खाऊन बघ नाही काही, तुझी टेस्ट तूच कर.
Thank you thank you. बघते ना जरा, हे पाच करते करते जरा झाले. हे बघ, छान फुगल्यात ना
हो हो, फुगल्यात पण छान.
तुमच्या भागात गुलगुल्याला काय म्हणतात कमेंट करून नक्की सांगा.
गोड बोर.
बोरं, बोरं, गोड
बोरं. त्या
असं
बोर.
त्यांच्या तिच्या आईकडे म्हणजे का कोकणात
त्यांच्या घरी ना गोड बोरं बोलायचे लहानपणी करताना.
असं
तर तुमच्या इथे काय म्हणतात गुलगुले सोडून शब्द तर सांगा कमेंट.
गुलगुलेच
गुलगुलेच बोलतात आपल्या वाड्या साईडला, गुलगुलेच बोलतात.
गुलगुलेच बरोबर आहे,
गुलगुलेच बोलतात. हो
छान झाले.
नक्की ना, का उगाच.
हो हो, एकदम भारी.
लय भारी,
लय भारी.
हे बघा मंडळी, कसे छान आहेत ना.
मस्त.
थोड्या साहित्यात बनतात हे मस्तपैकी. हे बघा मंडळी, गरम गरम आहेत पण नुसती वाफ येते बघा.
खूप छान झाल्यात, खूपच मस्त झाल्यात. असेच तुम्ही पोरींनो करून बघा.
आणि तुमची वेगळी पद्धत असेल तर नक्की सांगा. तर मंडळी, आज सकाळचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल क्रेझी फूडी रंजितावर. थर्टी फर्स्ट सेलिब्रेशन कसा वाटला हे तुमच्या कमेंटवरून कळलं मला. आणि खूप जणांनी बघितला नसेल कारण भरपूर जण बाहेर गेलेत थर्टी फर्स्टसाठी सेलिब्रेट करायला. तर काय प्रॉब्लेम नाही, आज उद्या परवा कधीही बघा तुम्ही. तर तुमच्या कमेंटवरून मला जाणवलं की तुम्हाला व्हिडिओ खूप आवडला. आणि एक अनाऊन्समेंट करायची आहे मला की जी मुलं तुम्ही बघितली त्याच्या व्हिडिओमध्ये, त्या मुलांचा ह्या वर्षीचा शिक्षणाचा पूर्ण खर्च मी आणि रंजिता उचलणार आहोत. म्हणजे आता मार्चमध्ये परीक्षा झाली की एप्रिलपासून जो पण त्यांचा खर्च होईल शाळेचा, तर सगळ्या मुलांचा खर्च आम्ही करणार आहोत. तर हे सांगायचं होतं तुम्हाला. आई, तुला कसा वाटला आजचा व्हिडिओ?
दोन ते तीन वेळा बघून झाला. <laughs> खूप आवडला मला, खूपच छान आहे.
आणि आईच्या मागे तुम्हाला भाजी दिसते. नवीन वर्षाची सुरुवात आम्ही भाजी मार्केटला गेलो होतो पहाटे पाच वाजता आणि भरपूर भाजी खरेदी केली. आणि थंडीतल्या भाज्यांचे भाव तुम्हाला बघायला मिळतील उद्या सकाळी, नाही उद्या सकाळी नाही, उद्या दुपारी चार वाजता Rohan's Vlogवर व्हिडिओ नक्की बघा भाजी मार्केटचा. आणि भाजी मार्केटमध्ये भाव काय चालले आहेत सध्या ते तुम्हाला कळतील. कम्पेअर करूया आपण बाकी ठिकाणी काय भाव आहेत होलसेल मार्केटचे. तुम्ही पण कमेंट करून सांगा उद्याच्या व्हिडिओमध्ये. खूप सारी भाजी आणली, अर्धी भाजी फ्रीजमध्ये गेली, अर्धी बाहेर आहे, सगळं चाललं.
कांदे बटाटी सगळंच घेऊन आले. <laughs>
तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. आणि एक लाख सबस्क्रायबरसाठी पुन्हा एकदा thank you so much. तुमच्या प्रेमामुळे एक लाख सबस्क्रायबर आपले पूर्ण झाले. आणि असेच फॅमिली व्लॉग, बाहेरचे व्लॉग जे पण होईल ते तुम्हाला बघायला मिळणारच आहे Rohan's Vlogवर. आणि क्रेझी फूडीवर छान छान व्हिडिओ येणार आहेत, तर बघायला विसरू नका. आणि पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा.
भेटूया उद्या सकाळी नऊ वाजता. Till then bye bye.
Bye bye.